अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
राधानगरी, भुदरगड आणि आजरा या विधानसभा मतदारसंघाला आदरणीय ए. वाय. पाटील साहेबांची कार्यकर्त्यांच्या रूपानं फार मोठी ताकद या मतदारसंघामध्ये आहे. ए. वाय साहेबांच्या रूपानं एक नवीन चेहरा या मतदारसंघाला मिळणार आहे आणि त्यांचं जे कार्य आहे ते अगदी तळागाळातल्या सर्वसामान्य माणसापर्यंत अगदी निष्ठेनं, ताकदीनं आजपर्यंत पोहोचलेलं आहे. बरीच वर्ष केडीसी बँकेच्या आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक सेवा सोसायटीच्या, दूध डेअरीच्या सर्व संस्थांच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोहोचलेल्या माणसाचा आवाज जर उद्या विधानसभेमध्ये गाजला तर एक अभूतपूर्व काम साहेबांच्या हातून या मतदारसंघामध्ये होणार आहे. सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह आज बघितला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ए. वाय साहेबांचा विजय हा निश्चित या ठिकाणी घोषित करायला हरकत नाही.